Dhananjay Munde यांची स्वतःची मुलगी विदेशामध्ये फॅशन डिझायनिंगचं शिक्षण घेऊन आली. तिचा फॅशन शो बघण्यासाठी Dhananjay Munde यांच्यातील जो बाप आहे तो कुठेतरी जागृत झाला आणि त्यांनी आपले पालकमंत्री व आपले नेते अजितदादा पवार यांचा बीड जिल्ह्याचा दौरा सोडून हा फॅशन शो बघायला ते गेले. मुलीचं कौतुक करण्यासाठी, मुलीचं काम पाहण्यासाठी प्रत्येक बापाला एक अभिमान वाटत असतो आणि तोच अभिमान त्यांनाही यावेळेस वाटला असावा. परंतु याच धनंजय मुंडेंनी पोसलेले गुंडांनी vaibhavi deshmukh, जी santosh deshmukh यांची कन्या होती, तिच्या डोक्यावरील बापाचं छत्र कायमचंच हिसकावून घेतलं आणि आज हेच Dhananjay Munde दुसऱ्यांच्या वाटेमध्ये काटे टाकून स्वतः मात्र सुखाची इमली बांधत आहेत. दुसरीकडे आपल्या बापाचं छत्र कायमस्वरूपी हरवल्यामुळे वन वन न्याय मागत vaibhavi deshmukh व तिचे कुटुंबीय महाराष्ट्रभर भटकत होते. ह्यामुळे तिच्या अभ्यासावरही परिणाम झाल्याचं बोललं जात आहे. दहावीला तिला 94% मार्क होते. आता तिने 12वीची परीक्षा दिली. डॉक्टर होण्याचं वैभवीचंही स्वप्न आहे. फाटक्या संसारातून ज्यावेळेस वैभवीने यशाला गवसणी घातली असती त्यावेळेस संतोष भैया देशमुख यांना किती अभिमान वाटला असता. परंतु आपल्या वडिलांचं छत्र हरवलेली वैभवी आजही आपलं डॉक्टर होण्याचं स्वप्नाचं पाठलाग करत आहे. ह्या कठीण प्रसंगातूनही मार्ग काढत ती लढत आहे आणि एक ना एक दिवस ती नक्कीच डॉक्टर होऊन आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करेल.